नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसे मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे, त्याचप्रमाणे आज मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी वॅगनर मॉडेल 2016 एंडिंग या गाडीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. जी गाडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, तर ती petrol plus CNG company fitted आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. गाडी टोटल सील टू सील आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्र परिवारामध्ये जर या बजेटची जर कोणाला गाडी घ्यायची असली तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याच्या स्वप्नातील त्याला ही गाडी मिळून जाणार आहे. गाडीचा जो नंबर आहे MH 12 NP 7494 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2016 एंडिंग, 12 महिन्यातील गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी मॅटलिक ग्रे कलरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो इन्शुरन्स फुल असा इन्शुरन्स चालू चालू आहे. गाडीला घेऊन सध्या एकही रुपयाचं तुम्हाला काम करायचं नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचा जो नंबर आहे तो पण पाहू शकता, एकदम असा VIP number आहे. 7494 नंबरची गाडी आहे. गाडीचं जे व्हॅरंट आहे ते पण तुम्ही पाहू शकता, LXI variant आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. पाहू शकताय तुम्ही, गाडीची जी बॅक साईड आहे कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचं पूर्ण जे शोरूम रेकॉर्ड आहे, तुम्ही गाडीचा नंबर शोरूमला जर टाकला नेऊन तर पूर्ण गाडीचं रेकॉर्ड तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. पूर्णपणे अशी ओरिजिनल सील टू सील अशी गाडी आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे नॉन ॲक्सिडेंटल आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 60 ते 65% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे त्या पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे कंपनी फिटेड ग्लासेस आहे, एक पण ग्लास चेंज नाही आहे. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचे जे डूर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे सील टू सील असे डूर आहे. गाडी ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय, गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये.
पूर्णपणे असं क्लीन असं इंटेरियर आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय. घेऊन कुशनलाही खर्च करायची गरज नाही आहे. खालील साईड लॅमिनेशन पण केलेलं आहे गाडीला, ते पण पाहू शकताय. घेऊन खर्च करायची गरज नाही. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीचं जे रूप वगैरे आहे ते पण पाहू शकता. एकदम असं क्लीन असं रूप आहे. वरील साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. 2016 एंडिंग म्हणजे 12व्या महिन्यातील मॉडेल आहे, डिसेंबरमधलं. गाडीचे जे शोरूम रेकॉर्ड किलोमीटर जे झालेले आहे, तर ते 78,000 किलोमीटर ओरिजिनल शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेली नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. बॅक साईडचे टायर पण तुम्ही पाहू शकताय. ॲपोलो कंपनीचे टायर आहे. गाडीचे किलोमीटर 78,000 ओरिजिनल असल्यामुळं गाडीची जी स्टेपनी तर ती कंपनी फिटेड स्टेपनी अजून अनयूज आहे, यूज केलेलं नाही आहे. पूर्णपणे 100% गाडीची स्टेपनी नवीन आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीची डोअर पण पाहू शकताय, कुठेही चेंज नाही आहे. पूर्णपणे सील टू सील असं डोअर आहे. फ्रंट साईडचा पण डोअर तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे ओरिजिनल टू ओरिजिनल डोअर आहे. 100% खात्रीशीर अशी गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंपनी फिटेड CNG असल्यामुळं या गाडीला जे मायलेज मिळणार आहे, बॅक साईड तुम्ही पाहू शकताय, CNG tank पण दिलेलं आहे. पर केजीला जे तुम्हाला ॲव्हरेज मिळणार आहे तर ते 30 ते 32 पर केजीला मिळणार आहे. 10 किलोचा टँक आहे, 7.5 किलोपर्यंत आरामशीर त्याच्यात गॅस इन्स्टॉल होतो आहे. गाडीची जी डिक्की वगैरे ती पण तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे अशी सील टू सील अशी डिक्की आहे. पूर्णपणे गाडी ओरिजिनल आहे. गाडीची जी स्टेपनी ती पण तुम्ही पाहू शकता, अनयूज झालेली स्टेपनी. पूर्णपणे 100% टायर नवीन आहे. एकदम क्लीन असं इंटेरियर आहे गाडीचं. घेऊन खर्च करण्याची गरज येणार नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. LXI variant आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो. गाडीचं तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय. पूर्णपणे असं सील टू सील असं ॲप्रॉन आहे.
गाडीचं जे इंजिन आहे, कुठेही लिकेज वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही आहे. गाडीला जी बॅटरी दिलेली आहे, तर ती एक्साईड कंपनीची वॉरंटीमध्ये बॅटरी पाहू शकताय. या साईडचा ॲप्रॉन पण तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे असं कंपनी फिटेड ॲप्रॉन आहे. पूर्णपणे गाडी सील टू सील आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला सध्या तरी खर्च करायची गरज येणार नाही. गाडीची सध्या सर्व्हिसिंग पण झालेली आहे, म्हणजे घेऊन सर्व्हिसिंगचाही तुम्हाला खर्च करायची गरज येणार नाही. 2016 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 3,90,000 आहे आणि त्यामध्ये जे निगोशिएबल आपण प्राईस करणार आहे, फुल अँड फायनल जी प्राईस राहणार आहे, तर ती 3,70,000 राहणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं निगोशिएबल वगैरे होणार नाही आहे. एकदम फुल अँड फायनल प्राईस राहणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 3.25 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी तुम्हाला 50 ते 55 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे. तर या संधीचा लवकरात लवकर तुम्ही फायदा उचला. 3.25 लाख रुपये जे लोन आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ते इक्विटास स्मॉल फायनान्स बँकचं उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. म्हणजे व्याजदराची जी टक्केवारी जी राहणार आहे तुम्हाला, तर ती 9 ते 9.5% व्याजदर राहणार आहे आणि बँकचंच लोन आपण करून देणार आहे. फायनान्स वगैरे आपण उपलब्ध करून देणार नाही. बँक व्यवस्थित असती. सुलभ हप्त्याची स्कीम पण तुम्हाला त्याच्यामध्ये देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर माझी संपर्क साधा. माझा संपर्क क्रमांक आहे 9225735005. KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्वप्नातील कार मिळून जाणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.